गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. तर आज चेहरा उजळ दिसण्यासाठी तसेच उन्हामुळे जे काळपटपणा आलेला असते मैत्रिणींनो आपल्या चेहरा स्किनवर, आणि तसेच आपण बाहेर जातात तर बारीक धुळीचे कण आपल्या चेहऱ्यावर हे होते मैत्रिणींनो. तर त्याच्याने आपले पोर्स हे पूर्ण हे होते, क्लोज होते आणि चेहरा चेहऱ्याला पिगमेंटेशन येते मैत्रिणींनो, म्हणजे काळपटपणा चढते. ते घालविण्यासाठी मैत्रिणींनो काय करायचं तर उन्हामुळे मैत्रिणींनो चेहरा काळा पडतो आणि पिगमेंटेशन येते मैत्रिणींनो. त्याच्यासाठी घरगुती उपाय आहे मैत्रिणींनो, जसं काही स्क्रबर करणे आणि त्याचा रिझल्ट लगेच येते मैत्रिणींनो. घरच्या घरी आपण काहीच ह्याच्यातून स्क्रबिंग करू शकतो मैत्रिणींनो. तर उजळपणा हवा असेल तर मैत्रिणींनो अगदी सोपे उपाय आहेत, घरातीलच वस्तूंनी आपण आपल्याला स्क्रबिंग करायचे मैत्रिणींनो. एक टमाटो घ्यायचा मैत्रिणींनो, तर अर्धा कापून घ्यायचा आणि थोडं आपलं तांदळाचं पीठ असते, तांदूळ असते, त्याची बारीक फाईन पावडर करायची मिक्सरमध्ये आणि अर्धा कापलेला टमाटर घेऊन चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्या तांदूळ तांदूळ आपण बारीक करून घेतले त्याच्यावर हे करून डिप करून ते अर्धा टमाटो असा गोल सर्क्युलर मोशनमध्ये पूर्ण आपल्या स्किनवर जिथे जिथे तुम्हाला पिगमेंटेशन आहे तर त्या, आता मला थोडं इथं आहे तर त्या एरियावर जास्त फिरवायचं मैत्रिणी. पूर्ण चेहऱ्याला आपल्याला त्याच्याने स्क्रब करायचं. त्याच्यामुळं मैत्रिणी तुमची डेड स्किन जी झालेली असते मैत्रिणी ती जाण्यास न मदत होते मैत्रिणी. आणि जिथे जिथे तुमचे डार्क पोर्स आहेत तिथं तुम्ही जास्त प्रमाणात हे करा. तसेच मैत्रिणी गुलाब पाणी, तांदळाचं पीठ असं रेग्युलरमध्ये कधी कधी मैत्रिणी गुलाब पाणीसुद्धा तुम्ही थंड गुलाब पाण्याने स्किन आपली थ थंड होते. तसेच म्हणजे आपल्या चेहऱ्याला एक प्रकारचा टोनर आहे मैत्रिणी गुलाबजल, ते ते सुद्धा तुम्ही म्हणजे हे झाल्यानंतर स्क्रबिंग झाल्यानंतर टमॅटोने स्क्रबिंग झाल्यानंतर गुलाबजलनी पूर्ण चेहऱ्याला तुम्ही हे करून घ्या मैत्रिणी, लावून घ्या गुलाबजल आणि चेहरा हे करून घ्या, वॉश करून घ्या. नंबर दोनला मैत्रिणी हळद पावडर घ्यायची मैत्रिणी, एक चमचा एक चमचा मध घ्यायचा मैत्रिणी, एक चमचा लिंबूचा रस घ्यायचा आहे आणि प्लस मैत्रिणी olive oil, olive oil optional आहे मैत्रिणींनो. तर हे सगळं एक मिक्स करायचं मैत्रिणी. आणखी एकदा सांगते, एक चमचा टर्मरिक पावडर म्हणजे हळद पावडर, एक चमचा मध, एक चमचा लिंबूचा रस आणि ऑलिव्ह ऑइल मिक्स करायचे मैत्रिणी. एकत्र करून धु आपल्या चेहऱ्याला त्याचा लेप लावून घ्यायचा आहे मैत्रिणींनो आणि वॉश करून घ्यायचा आहे चेहरा. ही रेमेडी सगळ्यात खूप छान खूप म्हणजे जास्त तर स्टार मै म्हणजे स्टार लोकच ही रेमेडी यूज करतात मैत्रिणींनो. खूप चांगली रेमेडी नक्कीच करून बघा आणि ह्याच्याने तुमचा चेहरा नक्कीच उजळ दिसेल. अशा प्रकारे व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.